मंत्र्यांनी केलेलं आहे त्याचे कागदपत्र काढतोय मी आणि सगळ्यात मोठा घोटाळा सापडणार आहे परळी नगरपालिकेमध्ये नगर, नगर परिषदेमध्ये तो अजून सगळे कागद नाही आले त्र्याहत्तर कोटी तर किरकोळ आहेत अजून ह्याच्यापेक्षा लय मोठे आकडे येणार आहेत अजून बरेच आहे तेलबिया आहे आमच्याकडे आलेत कागद तेलबिया वगैरे पण आता सध्या सवडच नाही त्याच्यामुळे हे कार्यक्रमाचा कार्यक्रमाचं डायव्हर्सिफिकेशन नको म्हणून आणि मी बाकीच्या काही यांच्या जे काही माझ्याकडे प्राप्त झालेले ते मी काढत नाही आता सध्या कारण कार्यक्रम माझा आहे आणि संतोष देशमुखच्या कोण प्रकरणावरून दुसरीकडे मीडियाचं लक्ष वळू नये म्हणून मी आज नाही त्याबाबत बोलत त्याच्यानंतर बोलतो आणि त्र्याहत्तर कोटी रुपये हे क्लिअर कट बोगस उचलले गेलेले आहे परळीमध्ये आज काही व्यापारी सोने व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर केला केला एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये दे, धमकी देऊन त्याच्या प्लॉटवरती कि ताबा घेतला आणि धमकी दिली जुवी मारण्याची धमकी दिली त्याच्या निषेधार्थ आज व्यापारी रस्त्यावर उतरले होते आणि पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी फिया केला होती म्हणजे हिंमत वाढली सामान्य माणसाची हिंमत वाढली गरीब माणसाची या पूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेलेत या आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने मग यादी देतो यादी पण आलेली आहे माझ्याकडे पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो तुम्ही मीडिया जा त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आलेत शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताबा घ्यायच्या मी एक स्टेटमेंट केलं ना ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीजच्या त्याच्या जागेवर घर बांधतोय आता सुद्धा बांधतोय म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेले नाही की ते काम थांबावं हो म्हणून भोगस काम चालू ठेवतोय आणि मध्ये परळीला पूर आला पूर यांनी परळीचे नाले सोडले नाहीत नदी सोडली नाही, नाही। सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बर का आणि त्याच्यामुळे परळी नगर शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपायचे पहिले परळी शहराचे नाले तुंबवले नदी नदीत तुंबवली त्या राखेमुळं लोकांचं वाटुळ झालं आणि काही काही राख सम्राट आहेत ना यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बंगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे जरा जाऊन बघा तिथले काही राखे आणि मला माझं मत आहे इन्कम वाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं ते हे बाकीचे म्हणजे मोठ्याले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा यांच्या राज्यपालाच्या मला या उडाले जर घरा असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर तीनशे के हा केला होता असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे हव्या नाही शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधराशे सीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर, पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच कस राहतो कसं काय राहतो तू कशासाठी राहतो तू करुणाच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर हा? केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू जयपूरचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकारणा तुझ भास्कर तु, तु, केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळी म्हणजे उन्हे तिथे काय उन्ह तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेचे ना भास्कर केंद्रे काय सांगता तू करा मे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ च्या ओपन चौकाशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा मानू शकत हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो, जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले घासाला हे टाकलं रुमाल काढते तेच येते बाकीचे पोलिस व्यासत नाही ते बिगर ह्याच्यात आणि एवढे हुशार नसतील भाऊ ते मोबाईल बाजूक ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उगर उघडत -उगर तुम्ही कशाला सावाचाय आणि आता एल सी बी ला येऊन बसता एल सीबी सचिन सानपच चालवतो वाटत आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठ्या मौट आका बागा हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांचं तक्रारी केलं हे का राहणारच काय हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीस मध्ये लोक असतील तर यांनी पोलीस पोलिस पूलीश सूड़ पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग शॉप काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो वाशपूर का वशपूर तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघाव मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात आहेत मुख्यमंत्री येतात काही मुख्यमंत्र्यांकडे बोलणार आहात थांबल पाहिजे नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं महाराज हे आमचे माणसं महाराज ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बरेच सह आरोपी पकडायचे बऱ्याच लोकांवरती मोके व्हायचे वाळू आले राहिलेत अजून हा आजही कोट्यावधी हो रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथलं जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा ओके okay. सचिन साना पण हे संत झालेत का भास्कर केंद्रे एखादा करा म्हणा तिथं बसा तुम्ही आम्ही येऊ दर्शनाला जनता चला